शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आत्ताच आपली देवपूजा झाली आहे आणि तुम्हाला आता मी सांडगे दाखवते जे बाहेर उन्हाला ठेवलेत. सुकलेत आता थोडेफार, अजून पूर्ण सुकलेले नाही आहेत, त्यामुळे अजून उन्हाला 1-2 दिवस तर ठेवायला लागतील. तर आता दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, जे ताटावर पाटावर असं सगळीकडे घातलेलं ते ते त्याचे निघाले आणि नंतर असं सुपात ठेवलेत. म्हणलं एका ठिकाणी असले म्हणजे आपल्याला ठेवायला पण सोयीचं पडतंय ना. म्हणजे तसे सुकलेत खरं, पण अजून थोडंसं ऊन लावलेलं बरं एक दिवस म्हणलं, म्हणून आता हे उन्हात ठेवायच्यात. अजून ऊन इथं आलेलं नाही आहे, आता ठेवायचं इथं अजून.
कोथिंबीर नाही देणार अजून.
अहो, ते काय काय मोबाईल स्कॅम होत हो गर्दी.
160 ना.
आणि पुस्तकं आणली बघा. तर सगळी पुस्तकं काही मिळाली नाही, जेवढी मिळाली तेवढी जुनी पुस्तकं मी आणली होती निम्म्या किमतीनं. पण आहे क्वालिटी आपली म्हणजे चांगली वापरलेली आहेत आपले. काय काय आहेत फाटलेलं, हे थोडं आहे खराब मराठीचं वगैरे. किती 3 5 5 पुस्तकं मिळाली. आणि हे नववीची म्हणजे त्यांच्यातच घेतलेली होती, ती पण जुनीच घेतलेली होती, पण त्यांनी अगदीच कमी किमतीनं खरं घेतली माघारी. असू दे म्हणतात, आता काय हरकत नाही असं. त्यांनी ती घेतली आणि त्यातले एक तेवढे घेतलं नाही, खूपच फाटले ना, नाही म्हणते कोण घेत नाही नको म्हणते. मग हे तेवढं माघारी आलं. आणि ह्यातली हे दहावीची एवढी आले पुस्तक. आता 2 दिवसांना अजून किती 4 विषयाची काय तर राहिलेत वाटतं, 2 दिवसांना ती देतो पूर्ण. हे बघा गादीचं ना कवर आहे, हे धुतलंय, खूप दिवस झालं धुतलं नव्हतं. आणि हे बेडशीट पण गादीवरचं धुतलं आणि स्वेटर पण धुवायला काढले होते. म्हणजे आता किती दिवस झालं उन्हाळा लागल्यास धुवायचं म्हणलं तर तसेच ठेवलेले होते, म्हणलं आता धुवावे. तरी स्वेटर पण धुवून चौघांचे टाकले. आणि हे आपले सोफ्याचं ना, सोफ्यावर टाकतो ना कवर, ते सोफ्यावरचे पण कवर आज धुतले. आणि मेन म्हणजे आपले हे बघा मटकीचे सांडगे जे काळा आपण घातलेले आहेत ना, तर ते तर अजून ती सुकते. ऐक पोळायला लागला, तर अजून सुकायला लागले बरं का. हे काय काय असे निसटले दाखव. तर आता सुकले म्हणजे ना आपण एकत्र करू मग. आतापर्यंत तर ना अजून थोडे थोडे निसटलेले आहेत, हे सगळे सुकले. स्वयंपाकाची इथं तयारी चालली आहे. कांदा टोमॅटो बारीक करून घेतलाय मिक्सरला आणि इथं ना पाण्यात मीठ टाकलं होतं आणि सोयाबीन ना शिजायला टाकले. त्याची भाजी सोयाबीनची आपल्याला करायची. मीठ टाकलेल्या पाण्यात आता ना हे सोयाबीन शिजवून घेतल्यात. आता आपण हे थोडं थंड व्हायला काढूया आणि नंतर फोडणी टाकायला पोळायला लागले. थोडंसं यातलं पाणी काढणार आहे मी, गरम आहे, थोडंसं गार झालं ना पाणी काढून फोडणी टाकायचं आपल्याला. ह्यातलं पाणी सगळं असं ना पिळून काढून घेते मी. थोडं थंड झालं मग पाणी काढलं यातलं. गरम होतं ना खूप. तर बघा झालं तर पाणी आपलं काढून तयार. तर आपण ना तेलात जिरे, मोहरी आणि कांदा टोमॅटो बारीक केलं होतं ना ते घातले आणि कढीपत्ता घातलाय, थोडीशी हळद घातली आणि आता हे भाजलं ना तिखट टाकून हे टाकायचं आपल्याला सोयाबीन. तर आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये परतून परतून. जर चांगलं भाजत नाही तोपर्यंत हे भाजायचं आणि नंतर मग तिखट टाकणार आहे. मीठ ना थोडंसं कमी टाकायचं परत, का तर सोयाबीन हे शिजवताना ना त्या पाण्यामध्ये ना मीठ पण टाकलेलं होतं, त्यामुळे थोडं बेतानं मीठ घालायचं. आता हे चांगलं परतून घेते मी तेलात. हे बघा भाजी आपली सोयाबीनची तेलामध्ये मी तिखट वगैरे परत टाकून हे सोयाबीन टाकले, वरून कोथिंबीर थोडी टाकली. आता थोडंसं ना झाकून एक वाफ आली ना की भाजी तयार होते.
झाले बघा 2-3 मिनिट चांगले आले ना. हे बघा, झाली आपली सोयाबीनची भाजी. मस्त लागते चपाती बरोबर. सुकी सोयाबीनची भाजी झाली तयार. आता चपात्या बनवून घेते. कणिक मळून ठेवले मी. कणिक मळली, आता चपात्या तयार करून घेते. चपात्या आता घ्यायला लागली तर मी करून आणू लागली बघा कशी रडायला. आणूला पाहिजे एक कणिक. काय पाहिजे कणिक? आण पोळपट आण तुझं. कुठं ठेवले? पडले. चपाती पहिली गरम झाल्या झाल्या अक्षीला वाढले जेवायला. अक्षीने घेतले बघा ताट. बोलो सगळ्यांना जेवायला.
तर आजच्या जेवणामध्ये आहे सोयाबीनची भाजी आणि गरमागरम चपाती. तर या सगळे जेवायला.
काय आणू काय रडायला लागले? आणू बोलवणार आहे तुम्हाला जेवायला. उठ उभा राह, ये ये इकडं ये. हा काय म्हणणार तू? ये
ये उठ. सोयाबीनची भाजी, सोयाबीनची भाजी, सोयाबीन भाजी आणि गरमागरम चपाती, गरम चपाती, सोयाबीन भाजी.
भाजी हा हा या सगळे जेवायला. शुभ दुपार. तर आता ना बाहेर चाललोय, उन्हाचंच चालू निघालोय बाहेर. जेवण वगैरे झाल्यात आणि अनुला पण घेऊन चाललोय. तर आता गेल्यावर तिथं आपण भेटूया.
हा छान आहे ती.
किती छान आहे.
हम्म.
जरा मोठे दाखवू का? हा.
आणि काय काय? ते काय चांगलं आहे. मग हे घालून बघू आणि पण घालून बघू. तर हे बघा, खरेदी करून आलोय. ड्रेस आणलाय अनुला. अनुचा बड्डे जवळ आलाय. ड्रेस आणलाय, पण ड्रेस काय आता मी दाखवत नाही, सॉरी बरं का. का तर मग बड्डेच्या वेळेला परत म्हणजे काय असं राहणार नाही, म्हणून राहू दे आता. ड्रेस तेवढा नाही दाखवत. बड्डेला तर घालायचंच आहे, त्यावेळी तर बघणारच आहे तुम्ही सगळे. मला एक गाऊन आणलाय, तो मात्र दाखवते. गाऊन एकच घेतला, बघू. एकच हा अशामध्ये एकच होता, दुसरं काय एवढं आवडलंच नाही आणि ह्यातला एकच राहिला होता. असू दे म्हटलं एक तोपर्यंत ठीक आहे. क्वालिटी चांगली वाटली म्हणून घेतला, पण ह्यातला एकच राहिलेला होता. तर ह्याला आता टाचायच्या टिपा मारायच्यात. आता काय आपली आहे घरची मशीनच, घरातच मारायच्यात. आणि उन्हाचंच गेलो म्हणजे संध्याकाळी, आज रविवार, परत भाजी आणायला जायला लागते, परत इतका वेळ होतोय ना, परत संध्याकाळचा स्वयंपाक, ती भाजी घेऊन यायचं, ते सगळं निवडायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि मग हे जरा असं कपडे आणायला जर संध्याकाळी जायचं म्हणलं की मग तर बराच वेळ होतोय. आणि दुपारचं कसं गर्दी पण नसते मॉलमध्ये वगैरे, असं जरा कमी गर्दी असते, पटकन होतंय त्यामुळे. तरीसुद्धा नाही नाही म्हणत बराच वेळ गेला. कपडे बरेच म्हणजे घालायचे, पसंत पडले तर घातल्यावर चांगले दिसले नाहीत असं झालं, आणि चांगले दिसले ते घातल्यावर कसं तरी दिसले. असं करत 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 एक निवडला ड्रेस आपला आणि मग आणलाय. आवडला काय तुला ड्रेस? <laughs> माझ्या गाऊन नवीन आणलाय ना, तर गाऊनला टिपा मारायचं चालू आहे आणि थोडासा मोठा पण आहे म्हणून, आणि थोडा लांब आहे ना त्यामुळं थोडंसं उंची कमी करायची. आणि टिपा मारल्या म्हणजे लगेच उसवत पण नाही ना, नाहीतर ते शिलाई कशी मोठी असते लगेच उसवतं. मशीन इकडं आणले दिसत ना आत तुम्हाला?
हम्म.
हाय की लाईट होती की.
वेळ झाला.
आत्ताच भाजीपाला घेऊन आलो, वेळ खूप झाला होता आणि पटकन मग भाजीपाला आणून सगळा भरून ठेवला. सगळं निवडून वगैरे ठेवायला लागते ना, तरी थोडाफारच निवडून झालं, सगळं काही निवडलंच नाही. आणि आता स्वयंपाकाची पण घाई, म्हणलं आता ताजी ताजी आणलेत ना बाजारातून आपण वांगी, म्हणलं खारं वांग केलं नाही बरेच दिवस झालं, नेहमी आपलं करतो ना साधंच तेच, मग म्हणलं आज खारं वांग करूया. आणि चपाती करायची आहेत अजून, कणिक मळून ठेवली आहे मी. तर आता वांगी सगळी ना चिरून घेते. तर वांग्यासाठी आपल्याला लसूण घेतलाय मी एक गड्डा सोलून, मिरच्या 7-8 घेतल्यात आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. आणि ह्यात थोडंसं मीठ घालायचं आणि हे बारीक करून घ्यायचं आहे. कूट, मीठ आणि हळद घालून घ्यायला लागल्या. मिरच्या घालणार आहे त्यामुळं तिखट काय आपल्याला घालायचं नाही. तर यामध्ये कूट, हळद, मीठ आणि थोडी कोथिंबीर चिरून घालणार आहे. आणि लसूण खोबरं ते वाटणात थोडंसं घालणार आहे, ते काय आहे केलेलं. तर मीठ आहे या मिश्रणात थोडंच घालते मी, का तर आपल्याला बारीक करताना मिरची त्यात अजून घालायचं आहे ना. लसूण, मिरची आणि कोथिंबीर मी आता चेचून घेते. थोडंसं नमक. मिरची बारीक करून घेतली आणि आता यात थोडंसं लसूण खोबरं पण घातले. आता हे मिक्स करून वांग्यामध्ये भरून घ्यायचं. हे बघा. हे असं भरून घेते आता मी सगळी वांगी.
तेल ना तळलेलं होतं कढईतलं, तेच घेतले. म्हटलं आता ह्यातलंच घेऊया.
तुला दाखवणार नाही.
आणू बसली इथे येऊन. चुलीवर करू नाही तर गॅसवर. आणू येऊन बसलेली असतेच. तेल तापलं की आता हे टाकायचं. मी जास्त जाळ लावला नाही, काय होते परत सगळं हातावरच जाळ, सगळं हात पोळतोय, काय नीट करायलाच परत येत नाही. म्हणून मी छोटे छोटे जे लाकडाचे तुकडे होते तेवढेच घातलेत.
हॅलो.
म्हणलं नको जास्त घालायला. तेलात टाकलं हे लसूण, मिरची, कोथिंबीर बारीक केलेलं, हे चांगलं आता तेलात ना भाजून घ्यायचं.
ठेवतो.
हे पण चांगलं तेलात ना भाजून घ्यायचं. आणि आता वांगे आपण हे भरून घेतलेले. पाणी घालते अंगापुरतं, आदन करायचं त्याला. आणि याला आता झाकून ठेवून शिजू द्यायचं. तर भाजी आपली झाली असेल, बघूया आता उघडून, उशीर झाला.
आधी ही एक लाईन कर, ही एक कर, ही एक कर.
झाली बघा तयार भाजी आपली, मस्त
कळालं कसं काढायचं? असं ते एक काढायचं आणि अजून एक ते नाही, अजून चक्कर मारायचं.
शिजले वांग.
कळलं?
भाजी बघा किती रसरशीत मस्त छान दिसायला लागले ना आपलं खारं वांग. तर आता मी चपाती करून घेते पटकन. चपाती आता घेते तयार करून पटापटापटा. आपली चूल चांगली पेटली तोपर्यंत भाजी तर झाली तयार.
इथं गोल गोल तुला शिकवलेलं.
आणि अनुचं चाललाय अभ्यास. अनुला अक्षू एक काढायला शिकवायला लागली, लय दमवते.
इथं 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 इथं
म्हणलं तिला अभ्यास शिकव काहीतरी.
इथं इथं गोल गोल असं गोल काढायचं. तुला शिकवले की इथं. हां हां, तसं नाही चिरू. तर आजच्या जेवणामध्ये आहे खारं वांग आणि गरमागरम चपाती. तर या सगळे जेवायला. बोलव तू खारं वांग म्हण. खारं वांग.
भाजी चपाती झाली तर अक्षू अनु जेवायला बसल्यात. आता मी पण चपात्या करू जेवण करून घेते. चपात्या झाल्या ती, तुम्ही पण सगळे या जेवायला. आणि आपला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच छानशा एकाशा ब्लॉगमध्ये लवकरच भेटूया. आणि आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.